नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनाने एक फार मोठा धक्का माझ्यासारखा त्यांच्या सहकार्याला बसलेला आहे वसंतरावजी चव्हाण हे नांदेड जिल्ह्यातील मातीशी नाळ ठेवून ग्रामीण भागातील जनतेचे जे जीवनमरणाचे प्रश्न आहेत रोजचे जे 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 व्यवहारातील प्रश्न आहेत या प्रश्नाशी बांधिलकी ठेवून प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि या भागाचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये प्रयत्न केले ग्रामपंचायतीचे बावीस तेवीस वर्ष सरपंच जिल्हा परिषदेचे दोन वेळेसचे सभासद तीन वेळेसचे आमदार आणि आता खासदारकीची संधी अशी प्रदीर्घ राजकीय कारकिर्द वसंतरावजी चव्हाण यांची राहिलेली आहे आणि या सर्व कारकिर्दीचा उपयोग त्यांनी भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी शेतकरी शेतमजुरांना न्याय देण्यासाठीच या कारकिर्दीचा उपयोग केलेला आहे तसे वसंतराव चव्हाण यांचे आणि माझे संबंध हे शिवशेजारचे संबंध एकाच गावचे संबंध त्यांचे वडील स्वर्गवासी बळवंतरावजी चव्हाण यांच्यापासून त्यांचे आजी त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध राहिले ते संबंध वसंतराव चव्हाण यांनी पण जपले आणि मी पण जपले वसंतरावांच्या जेवढ्या निवडणुका झाल्या म्हणजे जिल्हा परिषदचे असेल विधानसभेचे असेल लोकसभेचे असेल या सर्व निवडणुकांमध्ये मला माझ्या परीने माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने या निवडणुकीमध्ये त्यांना विजयी करण्यासाठी मला हातभार जो काही लावता आला तो मी लावला आणि ते नातं वसंतरावांनी कायमपणे जपलं आज वसंतराव या सर्व आमच्या परिवाराला सोडून गेले त्याचा अतिव दुःख चळवळीतील चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणून म मला आहे शाहू फुले आंबेडकरी चळवळीशी एक बंधुभावाचं नातं ठेवून वागणारा हा ग्रामीण भागातील लोकनेता गेला त्याचं ती हानी आता नजीकच्या काळामध्ये भरून निघणं खूप कठीण आहे वसंतरावांना मी शाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो जय भीम